जवळपास 300-400 मेंढी आहे आणि रात्री त्यांच्या मेंढ्या झोडपल्या, त्याच्यात एक मेंढी मेली.
आणि आम्हाला तिकडं कोपाळला धाडलं होतं आहे का नाही, आणि ते लोक म्हणे चार बळे आणि मेंढीचे मटण घेतले बाय, आम्हाला दिली एक वाटा, आम्ही दोघं नवीन. आणि मला म्हणले ते मटण बघून मला खा वाटणार रे, लाल भडकच मटण कसं काय झालं की लाल.
मेंढीचं मटण लालच असते.
आणि नगमान नगमान मान मान करीत मी दोन तीनच बोट्या खाल्ल्या.
आता काय लालच दिसायला की.
जे माझं तोंड सुजलं का नाही तेव्हापासून ते मटण खा वाटणार. आणि नुसतं गुद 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 करू लागलं तोंड माझं.
तुला वाई आहे.
तर मित्रांनो, रात्री काय झाले, पाऊस पडला होता, भयानक पाऊस. आणि आमच्या गावाच्या म्हणजे साईडला मेंढपाळ आलेत. जवळपास 300-400 मेंढी आहे आणि रात्री त्यांच्या मेंढ्या झोडपल्या, त्याच्यात एक मेंढी मेली. मेली म्हणजे मरू लागली, तर थोडी जिवंत होती. आता आमच्या वाड्यातल्या लोकांनी ती मेंढी विकत घेतली, तर 2000 रुपयाला विकत घेतली आणि तिला कापून आता वाटे पाडून हे मटण आणले मेंढीचं. म्हणजे आमच्या भागात इकडं मेंढ्या जास्त कोणी खात नाही, जास्त करून बकऱ्याचं मटण चालतं आहे. तर आता हे मटण आणलं आहे. मी पण काही मेंढी खात नाही, बकऱ्याचं बी खात नाही, पण आता ह्याची जी भाजी आहे रेसिपी ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. माझ्या घरात फक्त वडील खातेत, आई पण खात नाही. तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता तिकडे शेगडी ठेवली आहे, शेगडी आपलं शेगडीवर पातेलं ठेवलं आहे, तेल टाकून आता मध्ये हळद मीठ काय ते टाकायला आहे. आता हळद आणि मीठ टाकले. आता हे उकडू घालायचं आहे मटण. किती किलो आहे मटण? 1-1.5 किलोच्या जवळ असेल.
1-1.5 किलो
का 2 किलो नसन, 2 1.75 किलोच्या जवळ मटण आहे आणि 1.5 किलोच्या पुढंच आहे मटण हे.
असं
तर झालं आता ह्याला मस्त म्हणजे गरम करायचं, परत झाकून तर वर शिजून निघतंय. लईच वास यायलाय मित्रांनो.
म्हणून रे
बकऱ्याच्या मटणात आणि ह्याच्यात नेमकं काय फरक आहे की, पण आपण कधी खाल्लं नाही समजा. आणि माझ्या घरात खातीत सगळे मटण, पण मेंढीचं कधी खाल्लं नाही. आता वडिलांनी आणलंय आज पहिल्यांदा.
काय टाकू आता याच्यात? कांदा टाकू.
वास नाही नाही वास आता ते शिजताना वासच येत आहे तसा ग.
ते परत झाकले ना आला काही
वासच येत आहे ग मेंढीच्या मटणाचा.
वासच येत आहे म्हणे मेंढीच्या मटणाचा. तर मित्रांनो, मेंढीमध्ये शिजायली आहे, तर तुम्हाला थोडं बाहेरचं वातावरण दाखवतो. आता उद्या परवा दिवशी कारखान्याला जायचं आहे, पण पाऊस दररोज पडायला लागला आहे. 2 दिवस झालं सारखा लगातार पाऊस आहे आणि गाडी मालक तर आमचा गडबड करायला आहे की आता गुरुवारी शुक्रवारी गाड्या भरायच्यात. तर तुम्हाला बाहेरलं थोडं वातावरण दाखवतो.
3 वाजले.
तर ही दरवाजाकडली लेफ्ट साईड आहे, इकडून थोडं आभाळ फटकलं आहे आणि ही राईट साईड हे बघा, इकडं आभाळ कसलं भरून आलं आहे गच.
मी त्या
तर कालपासून सारखा पाऊस चालू आहे.
भेटायला म्हणून कुत्र्याचा अंडा किती
कशाचं आणलंस तू?
कशाचा अंडा
बिर्याणी बनवायची? बर बर. आणि हे 2 कोयते आहेत आमचे, पलीकडला अर्ध कोयता आहे यंदा. तर मित्रांनो, आता आमच्या दादाची भूक लागली आहे. दादानी आता दुर्डी घेतली आहे. आई आली आता शिगडीजवळ.
देऊ का हे? शिजलं असेल की?
दादाची भूक लागली आहे, ते शिजलं नाही म्हणून तर दादानी इकडे भेंडरं खायला चालू केली, भेंडरं आणि भाकर. आता दादा एकटे मटण खाणार आहे ते,
कसं म्हणतो?
आणि आता हे खायला पुन्हा मटण किलोभर असेल किती,
किती किलो आहे?
किलोच्या वर आहे मटण. तर मित्रांनो, आता दादाचं बघून मला बी भूक लागली आहे, म्हणून आता मी दिवाळीचा चिवडा आईनं असा पोत्यात घालून ठेवला आहे, कारण पावसाळ्यात नम होऊ नये म्हणून.
आत्या चिवडा गोळा खाया, चिवडा गोळा खा म्हणले.
दादानी लिंबू पण आणलेत. आईनं मस्त गोळे बिळे इकडं ठुलेत डब्यात बांधून एकच बस. आणि हे आमच्या पोरांनी पुढे फोडून ह्या का परातीमध्ये असे हे पुड्यातलं काढून टाकलं इथं आणि गेले आता रानात. तर रानातून येईपर्यंत राहतात का नाही की हे पूर्ण नम दिसायला लागले सोयाबीनचं. ते व्हील्स पुढे दुकानातून आणलेले.
परातीत घ्या देऊ.
मित्रांनो, कंप्लीट 3 वाजता मटण टाकले शिजायला, अजून काही शिजलं नाही. आता 3 वाजून 40 मिनिट झालेत, अजून 10-15 मिनटं घेतोय. शिजल्यानंतर पुढील रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच आहे. हां
नाही वा, तिनं बोलीला तुम्ही आला, तुम्ही आला म्हणून थांबले.
बस ना, बस आता गाणं म्हण, व्हिडिओ काढतो तुझा. बस गाणं म्हण, ये गाणं म्हण चांगलं.
म्हण गाणं.
तेव्हा का आराधी मंडळ चालेल पळून बुवा बा. इथं बायले मिरच्या तरी काढू लाग. ए
ये की काढू दे तुला एखादा येडू, ये.
ये इकडं चल.
काय येडी आहे का मग?
ए मंदरबाई इकडे.
इथं बाया कारखान्याच्या मिरच्या निसायला लागल्या आता.
मंदरबाई, आई आपल्या रांगोळ्या घेऊन जा जाताना.
गेली.
ये ये ये.
आता शिजलंय, आता ही काढायची उकड एका साईडला. बघा मित्रांनो, कसं दिसायला हे मटण,
असं दिसते.
असंच दिसतंय. हड्डी पीस, नळ्या, कलेजी, फुफ्फुस. आता हे थोडं परातीत काढून घ्यायचं सगळं, आहे का नाही? भाजी जी बनवायची ती हे परातीत काढून घ्यायचं.
परत काढून घ्यायचं.
तर मित्रांनो, कोथिंबीर नाही, कारण आज गुरुवार आहे. सोमवारी आणलेली कोथिंबीर आतापासून राहत नाही, म्हणून आज भाजीला कोथिंबीर नाही. आता तेलात लसूण टाकलाय, हे वाटण काळं, पुन्हा थोडं डाळव्याचं पीठ म्हणजे डाळीचं पीठ.
आता हे टाकले मध्ये पाणी बिनी, आता भाजीला उकळी फुटू द्यायची मस्त.
पाऊस आला का काय?
तिकडे भाजीला उकळी फुटली तर इकडे बाहेर पाऊस चालू झाला मित्रांनो. हो का, हे बघू शकता सगळं आभाळ गच भरलंय आणि खाली थेंब पडायला चालू झालेत. आई भाजी बनवीत बनवीत वरीसल्या पोरं धुणं काढायला गेली आहे, कारण आमचं धुणं भिजलं सगळं पावसामध्ये. आज लेकरं ते सगळे शेतामध्ये गेलेत आणि आज मीच आहे घरी एकटा, आई आणि दादा. बाकी पाऊस आल्यामुळं थोडी लाईट तर आहे, नाहीतर इथून मागं 4-5 थेंब बी आले की लाईट जाते. आता ही कशी राहिली की मलाच काही कळलं नाही. म्हणजे पाऊस काही तेवढा जोरात नाही अजून आला, येईलच.
आणि त्या उभा आहे, त्या गुटला कशाला सांगितलं नाही बाबा, हायचं जा.
आता आई इकडं हे पावसामध्ये सरपण भिजायला लागले म्हणून सरपण बी काढायला आता लागली. म्हणजे उद्या सकाळी सरपण हे पाणी तापवायला लागतंय. गॅस असल्यामुळं सरपणावर आम्ही पाणी तापवितो. तर हे बघू शकता सगळा रस्ता ओला झाला पावसानं, तर पावसाळा असल्याने चालू केलं. हां हां, तर चला इकडं आपण भाजी बघूया कशी व्हायली काय नाही ते. तर मित्रांनो आता भाजी झाली हो का, उकळी पण फुटली, आईनं खाली उतरून ठेवली आहे. आता आईनं तवा ठेवलाय तिकडे भाकरी टाकायला. तर मित्रांनो बाहेर वातावरण बघा, आता अंधार पडलाय सगळा.
म्हणजे 7 वाजलेत. आता घरात जेवण ते चालू आहेत. आई, तुला खायचंय का?
नाही बाबा, नाही लागत खाली तर.
तर चला मित्रांनो, आता जवळपास 7-8 वाजलेत.
शिजली का चांगलं?
तर आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Satwa Vlogला सबस्क्राईब करा. धन्यवाद.